जी बी एस आजाराची मनपा आयुक्त यांनी घेतली जम्बो बैठक. महानगरपालिकेच्या वतीने शासनाच्या आरोग्य विभागाच्या मार्गदर्शन सूचनाच्या अनुषंगाने गुलेन बॅरी आजाराबाबत सचिन कलंत्रे मनपा आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली महानगरपालिकेत जम्बो बैठक आयोजित करण्यात आली. सचिन कलंत्रे यांनी पशु विभाग, आरोग्य विभाग, जिल्हा प्रयोगशाळा, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य विभाग व खासगी रुग्णालय यांना निर्देश दिले. डॉ अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी सुद्धा आपल्या आरोग्य केंद्रात अतिसार, हातापायात मुंग्या येणे, बधीर होणे असे लक्षण आढळल्यास आपल्या नजीकच्या डॉक्टरांशी संपर्क साधावा असे सांगितले. डॉक्टर विशाल काळे यांनी सुद्धा जी बी एस आजार संदर्भात शहरात कुठेही लक्षण दिसून आल्यास साथ रोग कक्षाशी संपर्क करावा असे कळविले. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सोंदले यांनी सांगितले की जिल्ह्यात निदान झालेले अजून रुग्ण नाहीत. डॉक्टर किशोर इंगोले, अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांनी सुद्धा घाबरण्याचे कारण नसल्याचे सांगितले. डॉक्टर रुपेश खरसे यांनी या जम्बो बैठकीचे आयोजन करून जनजागृती व्हावी या उद्देशाने आढावा चर्चा घेण्यात आली. या महत्त्वाच्या बैठकीत डॉक्टर संदीप पाटबागे, डॉक्टर इन्चार्ज यांनी सर्व वैद्यकीय अधिकारी यांना रुग्णांची काटेकोर तपासणी करावी असे निर्देश दिले. डॉक्टर सचिन बोंद्रे यांनी पशु व पोल्ट्री फार्ममधून हा आजार होत नसल्याचे सांगितले. या बैठकीत doctor Swati Kove, doctor Purnima Ugade, doctor Nigar Khan, doctor Mansi Murke, doctor Akib Khan, doctor Ajay Jadhav, Devendra Baykar, doctor Vaishali Kawade, doctor Jaushafa Almas Khan, doctor Manoj Mundada व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तसेच महात्मा फुले जन आरोग्याचे अंकिता मतले यांनी जी बी एसचे उपचारासाठी पॅकेज असल्याचे सांगितले.